मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
जत नगरपालिकेकडून तंगडी मळ्यातील हातपंप कार्यान्वित. जत शहरातील तंगडी मळा परिसरातील सनमडीकर कॉलेजच्या पाठीमागे गेल्या 4-5 वर्षापासून बंद अवस्थेत असलेला हातपंप अखेर जत नगरपालिकेच्या पुढाकाराने कार्यान्वित करण्यात आला आहे. नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने सबमर्सिबल मोटर बसवून हा हातपंप सुरू केल्याने स्थानिक नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. जत नगरपालिका मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड व पाणीपुरवठा विभागाच्या अभियंता प्रमिला जगताप यांनी तंगडीमळा, शिर्के गल्ली यासह शहरातील इतर काही भागातील नागरिकांच्या मागणीची दखल घेऊन बंद हातपंप कार्यान्वित करण्यात आले. त्यामुळे पाण्याचा प्रश्न सुटल्याने रहिवाशांनी समाधान व्यक्त केलं आहे. यामुळे ज्येष्ठ पत्रकार दादासाहेब सय्यद, इंजिनियर विशाल साबळे निकम, नगरपालिकेचे कर्मचारी मुरलीधर बाळू माळी, सिद्धराय तंगडी, शेकप्पा तंगडी, महादेव मलाड, भीमान्ना मैगूर, धनाप्पा तंगडी यांच्यासह परिसरातील महिला व नागरिक उपस्थित होते. सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन 4 ते 11 ऑक्टोबर 2025 या निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त 999 मध्ये, 4500च्या रक्त तपासण्या फक्त 999 रुपयेमध्ये, सवलतीच्या दरात एक्सरे 300 रुपये तर ECG 200 रुपये. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. संपर्क 8803363738.